सरजा काय माहिला कामामध्ये मनच लागाय ना माझ्यावर.
कस काय रे?
अरे ते आमच्या कंपनीमध्ये साहेब आलाय, गचुऱ्या साहेब, निव्वळ सांड आहे ते.
हा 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 हो राव मायरा.
काय कामामध्ये म्हणत लागा नाही, नुसतं कुणाला बी धामधूम कुणाला बी धामधूमच करीत बसतोय. त्याच्याने मला कामाला जाऊ वाटत नाही त्याच्या इथं.
अरे तू खरं आहे बाबा, इथं मी रिक्षा चलित होतो आधी, चांगलं चालत होतो बाबा.
हा हा
आता काय झालंय, कोणी पॅसेंजर नाही, काय नाही, काय लय अवघड झालं बा. धंदे करायचं काय अवघडच झालं बा सगळं.
सरजा तुला काय माहित आहे का
काय?
ते आजकाल काय होले माहिती का, जमिनीतून सोनं काढते तर, तांदळावर पैसे काढते तर, पुन्हा पैशाचा पाऊस पडते तर.
हो अरे मी ऐकून राव असं. अरे मस्त खरं आहे बाबा तू, पण असले काम करायला आता ओरिजिनल महाराज पाहिजे बघ.
हा
हॅक जटा गिटावाला ते म्हणतात ना, लय दिवस तप केलेल्या महाराजाला दिसते, तसला पाहिजे मस्त वाटत राहणारा.
हा बरं ऐक ना, एका बाईनं मला सांगितलं लय महाराज जलिली म्हणून.
हा काय? हो
हो असं जमिनीतून पैसे काढतोय, सोनं काढतोय, पैशाचा पाऊस पाडतोय.
हो गो मग. पण ते खरं आहे.
खरं मला त्या बाईने पत्ता दिलाय,
अरे चल ना मग, चल ना,
पण माझ्या अंगलट आणू नको, पुन्हा सांगतील तू असं झालं तसं झालं.
चल चल चल.
हा पुन्हा म्हणू नको ह्यालाच माहित होतं.
नाही बाबा, नाही नाही आणत, नाही आणत, नाही.
हा मी नेतो तुला त्याच्याकडे.
चल चल,
हा नेतो तुला त्याच्याकडे. बरं ऐक, तुला आले लावायला ह्याला घेऊन म्हण्याला.
थांब थांब, फोन लावतो मनाला बी घेतो, थांब आधी.
ऐक, पैशाशी पान हालत नाही बघ, पायातला काटा कुणी फुकट काढीत नाही, त्याला पैसे लागते तर.
हा हा पैसे पैसे देऊ रे आपण, थांब.
हा मग तू लाल्याला घ्यायलास तर मान्याला बी घ्यावं लागणार आहे.
नाही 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 नाही, थांब.
हा लाव पटकन काय तर, मग मला मी मान्याला फोन लावायला.
हॅलो,
चल
कुठे आल्या?
चायला इथं काय काम असेल रे लोक बोलत काय मारले चेहरा काम झाले बघू देत ना काय.
चल बाबा लवकर, काय ते बघू तर.
पुन्हा पलटी मारची ना, पलटी मारू नको, ती आली की पैसे सगळं बोल जे काय तर, नाही तर खपकन मुळा बसला ना आपला गाजर बाहेर.
नाही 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 बाबा, देतेत पैसे ते मगापासून पैसे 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 करायलाच.
नाही बाबा पण ते
हो ना, तर काय आम्हाला काय असं समजील काय तो?
अरे ते लय कार्यक्रम दांड काय माय वासन आपली
असू दे. इथं मायला ह्यांची कुठे तरी हे ये बी ना, त्याला घंटा त्याला फोन लावलाय.
उशीर लावला येई ना, येई तर बस.
तुम्हाला आकरीचे पती आहेत का नाही रे? त्याला भोकावण्या खांद्याला जेवून बसलात.
मला
तुलाच गिन्यान आहे का नाही?
हा तुला आहे का घेण्यात?
अरे झालं ना, 2 घंटे झालं ना फोन लावलाय तुला.
ग बसा,
हा
तू आहेस मोकार, पण आम्हाला नको मोकार करू, आम्ही लेकीकडे निघालो.
तुला म्हणलो होतो बस रे इथं.
टेका बुडा आता, टेका तुमची.
काय इथं बसायचं काय? काय भानगड आहे? कशाला बोलले? झक माराय बोलले का मग इथं?
आरडू नको, हळू बोल जरा, हळू बोल.
काय अडलं नको.
ए अरे असा तरी मोकार हिंडतोस.
अरे काय भानगड आहे तर सांगा तर खरं ना.
अरे तो हा रोजगाराचा मी करणार ना, श्रीमंत होशील ना गिन्यान गेलेल्या.
काय काय
हा सांग ना मला काय जमिनीतून पैसे काढायचे.
जमिनीतून तू बोल बघ त्याला पैशाचं.
पैसे देत आहे ते, माहिती नाही का ते?
पैशाचे?
सांग भाऊ तू त्याला सांग.
बरं ऐक, जमी आपल्या महाराज असा झालेलं आहे, सगळं तप केलेले त्यानं, अघोरी विद्या त्याच्याकडून.
अरे ते महाराजीन बी आहे ना.
हो महाराजींनी आहे, जमिनीतून असं सोनं काढतंय,
अरे काय नसते, फालतू असते. अरे मग बाप दादाची जिंदगी त्याच्यातच गेली.
अगा बस
अरे तुम्ही काय येले का काय?
थांब.
पैशाचा पाऊस पाडते तर पैशाचा.
अरे ते तांदूळ दाखवले की पैसे येते, तुला काय माहिती?
अरे फालतू असते चल.
हा मग ऐक ना,
अरे माझा आजोबा असाच म्हणून म्हणून गेला तर वापस आला नाही. अरे यांचं काय नसते रे खरं, फालतू असते महाराज.
अरे तू ऐकत आता आडू नको.
तुला म्हणलं होतो असले साडेसातीला बोलू नको म्हणून.
असा महाराज आहे. हा या जटान ते भया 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 2 वर्ष झाली, 2 वर्ष हे ओळखीच आहे.
माया देखत माया डोळ्यात देखत काढलं त्यानं.
ऐ ग बसा बाबा, मला तर काय तसल्या फालतू गोष्टी काय विश्वासच नाही बाबा. उगाच काही पण मानतात तुम्ही,
म्हणतोय मी माझ्या बाप दादा त्याच्यातच गेले सगळे.
ऐका, तुम्हाला यायचं असलं तर या, आम्ही दोघं तर बॅग घेऊन चाललो बघ.
पण मला तर तसल्या त्या फालतू गोष्टी अजिबात विश्वास नाही बाबा.
तुला म्हणलं होतो या साडेसातीला नको सांगू.
पैशाला भेलात काय तुम्ही?
अरे पैसा, अरे मी असं त्याच्या पुढे 50,000 बंदर पेकीन महाराज.
पैशाला कोण भेट
मग मी तेच म्हणा लागलो ना, मग एकदा करून बघू ना.
मला काय समजायला लागला मी वावर एकीन पण होत असलं तर बाप. मग आजी सांगती तू आजोबा असंच केलं, 2 एकर वाया घातली. आणि
बघ तुला म्हणलं होतं या साडेसाती आवलादी नगज.
ए थांबा थांबा, ते कोणचा महाराज आहे ती कोणची बाई त्याला लाव बरं फोन बघतो.
ऐ लाव फोन, फोन लाव ना.
मला आम्हाला ऐकू तर दे ना.
तुम्ही हाताची विश्वास धरी ना, फोन लावून काय करणार तुम्ही?
अरे मग ऐकू दे ना, खरे खोट आहे ते.
तुम्हाला ऐकायचंय ना, लावायचं बाई.
लाव बरं.
बघू द्या आम्हाला पण.
मला काय
हॅलो, हा महाराज, बरं ऐका, तुम्हाला खरं पटलंय ना तर फोनवर बोललेलं?
हो
अय मला तर पटलंय का रे, मी 50 काय 70 बी हजार खर्चा तयार आहे.
बरं ऐका, अय लाल्या, मी लय घेऊन आलो, तोपर्यंत तुम्ही बोला.
तुला म्हणलं होतं रे, अरे लय पैसे, आता काय गाडी काय आणि गोडी काय
अरे मी तर पाय म्हणते 50 ना 70 बी हजार खर्चा तयार आहे.
अरे भीमाचा फोन आलाय.
हॅलो,
बकर घटलं काय? हॅलो, हा
हा देवकरीन बाई, 3 बकरे गवशले 3.
तू घेऊन ये, मी लागते तयारीला.
हो, 70,000ची बोलणी केली मी, पण अर्धा हिस्सा द्यावा लागणार.
तुझा हिस्सा, तुझा हिस्सा देते ना मी, तू कशाला लोड घेतो? देतो तुझा हिस्सा, तू काहीच प्रॉब्लेम नाही तुला. सगळं आपलं कुठं एवढं खरं आहे, हे सगळं तर फेकच आहे ना, मग काय करायचंय?
आपल्या जीवाचे जीवलग मित्र आहेत पण असा कचकटात गावसाला बघा, 3 आहेत. हो, पण तुम्हाला असे एकापेक्षा एक गिऱ्हाईक आणून देतो मी.
हो अरे ऐक ना, मी महाराजाला घेते बोलून, पण रक्कम रोकडाच पाहिजे. काय
आपल्यावर बी लक्ष पाहिजे तुमचा. हा
तू सिर्फ मुझ पे छोड़ना यार, देखना मैं क्या करती आगे, टेंशन मत ले तू. अरे वाह वाह, अब तो महाराज भी खुश और हम भी खुश. वाह वाह, बड़े मजे की बात हो गई यार. चलो आता पटकीने फोन लावते महाराजाला. आता तर काय खुशीचीच बात आहे. महाराजाला आधी फोन लावते, सांगते महाराजांना काय ते आणि करून टाकते. आज तर हायच मजाच आहे बाबा. चला.
माझ्या भीम्याचं काय खरं वाटत ना मला.
तसलं काय ते बिम्याचं खरं वाटा काय खोटं बोलायला लागला मग त्यो
मग गायब कसा झाला लगेच? पैशाचं म्हणलं की गायब झाला.
मुतायला गेलता, मुतायला खाली.
अरे पण मला कुठेतरी खटकत आहे रे.
काय?
काय?
आता समज आता महाराजाचे पैसे काढतात म्हणल्यास आपलं आपण द्यायचे पैसे काही गरजच नाही ना.
हा मी तेच म्हणत होतो ना मग.
हे तर मेन मुद्दा आहे ना आम्हाला.
यायला तुम्हाला गिन्हाण आहेत का नाही रे काय?
हा
ते होम हवन करायला लागत ना पैसे, तू बी पाहणं लागत.
आम्हाला कशाचे घेणे नाही.
मग इतके का 70 आणि 80 हजार.
असं तरी काय होतं तर तुमच्याकडे माग ना पुढे भागू बाहेर चहायला व्हायला लागले तर काही ना तर काही तर
अरे घरचे असं बदा बदा मारते निकाले पैसे लोकांना द्यायचे त्या महाराजाला.
तुम्ही गपची बसा.
तो भीम्या मुतायला गेला का तिकडे जाऊन बसलाय का झोपलाय बघ बरं त्याला.
आज तुला काय माझ्या विश्वास नाही का काय नाही?
आज मुतायला गेला का हागायला गेला बघ त्याला फोन लावून.
थांब. हाव.
हा यायचंय का नाही ते?
अय भीम्या, भीम्या ये ना बाबा, जायचंय, चल यायला
काय का मारले बाबा
मागापासून गेलाय बाबा ते तर यायचा पत्ताच नाही अजून.
यायला ना रे. तुम्ही कसं उतावळे असे मायला बस बरं
त्या तिकडे बसू तेव्हा ते येते.
चला इकडे बसा दगडावर.
इथं. अरे बाबा तू काय पाईपलाईन लिकीज आहे का काय गेल्या गेलेल्या?
मुत खरा असं रे त्याच्या निकाल टाइम लागत.
पण भीमा दादा तुला एक सांगतो बघ, तू माझ्या जवळचा आहेस, एकदम काळजातला तुकडा आहेस, पण माझ्यासोबत तसलं काय फसवफसवी झाली नाही पाहिजे बघ.
हं. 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 अरे ते महाराज म्हणजे डबल इंजन आहे, डबल इंजन.
अरे ते डबल इंजिन असो अगर टिबल इंजिन असो, पण आपल्या संग माझ्या संग फ्रॉड झालं नाही पाहिजे.
हं.
पण भीमा दादा खरंय, पण तू म्हणतोस महाराज बी खरंय, पण चला 70 आणि 80 हजार जे घे द्यायचे उपयोग काय त्याला देऊनच.
हं. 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 हं, हं. अरे त्याला होम हवन करायला, पूजा पाठ करायला काय,
आज तो महाराज एकाचे विकारे पैसे का रे तू
अरे त्याचं साहित्य आणा, त्याला पैसे लागणार ना.
बाबू? मया जर पैसे जर खर्चले ना तर त्या घरी असा एकाच्या दोन ताऱ्या सांगा म्हणे पुरी संग आई पुरी तर म्यातारे फरारे बेसताना असं सांगणार त्याला.
का बस
आणि जर ऐ ऐक, पैसे आल्यास म्हणणार नाहीस तू लय चांगलं केलंस, तू असं केलंस, तुझ्यामुळे मी सुधारलो असं म्हणणार नाहीस.
हा ए गबस आहे गबस थांब.
त्यांना विश्वासच आहे नाही.
हा ना मेन मुद्दे यार, माझे पैसे आणायला आपल्या ह्याच्या लमटी घेते ना.
हा बोल ना. काळ्या धारीचे पोते घ्या, काळ्या धारीचे सोन्याला वेगळेच.
हा
गाडी लावायची का?
पोते असते का
आधी ते तर बघू.
गपचूप रे तू.
अरे लोकाला मी लागणार ना, लागणार नाही पाहिजे काय केलं आणि काय नाही ते गपचीप वाटलं पाहिजे.
हो
ज्वारी बाजरी चांगली काय की लोकांनी खायला, असं केलं पाहिजे. लोकाला कानाची कान खबर लागली पाहिजे आपण काय करायचं आणि काय केलंय.
बरं बरं
मग डोके आणायचं का येत नाही?
अरे पुढचे पुढे बघू कशा निवी आणू.
बरं.
ऐका, काळ्या धारीचे पोते घ्या, पण पण त्याच्या आधी पैशाची व्यवस्था करा.
हा हो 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 विशेष करा,
हा विशेष करा.
करा विशेष
बघ किती होते
हा ते लगेच देऊ का मी?
बरं ऐक, वाटाणे सगळा खर्च माझा, तुम्हाला जाऊस तर खाणं पिणं ते सगळं.
अरे, लांब तरी किती जायचे बाबा.
आणि ते तुला काय घेऊन देणे पुढचं?
खर्च करशील पुन्हा हानशील नाही तर आमच्या झटका.
तुला कमी झटका मारणार दिसलो काय?
काय नाही रे म्हणलं आपलं कसं.
हा असं होय. झालं ना फायनल आता
झालं.
हो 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 चला रक्कम देऊ ना, वाटण देऊ, चला.
त्याची रक्कम? हा चला मग. ऐ पटलं तुम्हाला?
हो पटलं मला.
हो चला
हा नाही तर पुन्हा लावतो घोडा असा.
आता पैसे गोळा करायचे नुसते.
माहिला अवघड.
हॅलो, हा देव करीन बाई, आलोत बरं का. पैशाला पिशव्या पण आणल्या का, पण ते तुम्ही पहिले पैशाचं बोला, पैसे घ्या आधी, ते लागतेत मला 70,000 रुपये. हो तो का सोबतच आहे.
आता तर दरिद्री पारच झाली का?
हा हा बघायचं काम ना, आता लय भारी झाले.
दमानी दमानी दमानी.
हो ना.
चला ना.